भारतभूमीने नेहमीच एकापेक्षा एक शूरवीर पुत्र दिले आहेत, ज्यांनी देशाचे रक्षण करताना हसत हसत आपल्या प्राणांचे बलिदान दिले. पण असा कोणता सैनिक आहे का जो मृत्यूनंतरही आपल्या देशाच्या सीमांची निस्वार्थपणे पहारेदारी करत राहतो? एक असा सैनिक जो आपल्या हुतात्म्यानंतरही आपली ड्युटी बजावण्यासाठी परत येतो. तर ही गोष्ट केवळ कल्पना नाही, तर एक वास्तविक घटना आहे जी इंडियन आर्मी देखील मान्य करते. हा अविश्वसनीय पराक्रम आहे बाबा हरभजन सिंह या लिजेंडरी सैनिकाचा. भारत चीन सीमेवरील नाथुला खिंडीच्या त्या भीषण थंड बर्फाळ पर्वतावर जिथे प्रत्येक श्वास गोठणारा असतो, तिथे आजही या शहीद सैनिकाची अदृश्य उपस्थिती जाणवते. आज आपण या महान आत्म्याच्या शौर्याची आणि देशभक्तीची कथा पाहणार आहोत, ज्याने मृत्यूनंतरही ऑन ड्युटी राहण्याचा निर्णय घेतला. बाबा हरभजन सिंह यांचा जन्म तीस ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस रोजी पंजाबमधील सरदारपुरा गावात एका साध्या शेतकरी कुटुंबात झाला. बालपणापासूनच त्यांच्या मनात देशभक्तीची प्रबळ भावना होती. दहावी उत्तीर्ण होताच त्यांनी भारतीय सैन्यात दाखल होण्याचा निर्णय घेतला. तीस जून एकोणीसशे पासष्ट रोजी त्यांना चौदा राजपुताना रायफल्समध्ये शिपाई म्हणून कमिशनही मिळाले. त्याच दरम्यान एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धात त्यांनी आपल्या शौर्याची ओळख दिली. त्यांच्या या शौर्यामुळे त्यांची बदली ट्वेंटी थ्री पंजाब रेजिमेंट्समध्ये झाली आणि त्यांना भारत चीन सीमेवरील एक महत्त्वाचं आणि दुर्गम ठिकाण असलेल्या नाथुला खिंडीत पोस्टिंग मिळाली. नाथुलाची परिस्थिती अत्यंत खडतर होती. धोकादायक कडे, गोठणारे तापमान आणि सततचा चीनी घुसखोरींचा धोका. तर या कठीण परिस्थितीतही हरभजन सिंह पूर्ण समर्पणाने आपली ड्युटी बजावत होते. दूरच्या चौकीवर तैनात असलेल्या आपल्या सहकार्यापर्यंत अन्न आणि दारुगोळा पोहोचवण्याची जबाबदारी त्यांच्यावरती होती आणि ते खेचरांवरती ते लादून बर्फाळ रस्त्यावरून अनेक किलोमीटरचा प्रवास करून पार करत असत. त्यांचे समर्पण आणि कर्तव्यनिष्ठा पाहून त्यांचे सहकारी आणि अधिकारी त्यांचा खूप आदरही करत असत. पण चार ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी त्यांच्या आयुष्यात एक दुर्दैवी घटना घडली. बटालियन मुख्यालयाकडून डेंगचुलाकडे जात असताना बर्फाळ आणि निसरड्या मार्गामुळे त्यांचा पाय घसरला आणि ते वेगाने वाहणाऱ्या नदीत पडले. नदीच्या तीव्र प्रवाहामुळे ते खूप दूर वाहून गेले. ते एकटे असल्याने त्यांच्या अपघाताची माहिती कोणालाच मिळू शकली नव्हती. पाच दिवसांच्या मोहिमेनंतरही ते सापडले नव्हते, ज्यामुळे लष्कराने त्यांना पळून गेलेले म्हणजेच भगोडा घोषित केले. पण हा निर्णय त्यांच्या सहकाऱ्यांसाठी खूप क्लेशदायक होता. पण त्याच रात्री प्रीतम सिंह नावाच्या त्यांच्या एका जिवलग मित्राला एक विलक्षण स्वप्न पडले. स्वप्नात हरभजन सिंह आले आणि त्यांनी आपल्या मृत्यूची माहिती दिली. विशेष म्हणजे त्यांचे शरीर कुठे सापडेल हे देखील त्यांनी सांगितले. तर या स्वप्नावर विश्वास ठेवून काही सैनिकांनी दुसऱ्याच दिवशी त्याच ठिकाणी शोध घेतला आणि तिथे हरभजन सिंह यांचे त्यांना शरीरही सापडले. ज्या कामात लष्कराला पाच दिवसात यश आले नव्हते ते एका स्वप्नाच्या बळावर पूर्ण झाले होते. तर या घटनेने सर्वांना आश्चर्यचकितही केले होते. यानंतर लष्कराने आपली चूक सुधारली आणि हरभजन सिंहांना शहीद घोषित करून पूर्ण लष्करी सन्मानाने त्यांचे अंतिम संस्कार केले. त्यांना महावीर चक्राने सन्मानितही करण्यात आले. हरभजन सिंहाच्या हुतात्म्यानंतर ही कथा थांबली नाही, तर तिला एक चमत्कारी वळण मिळाले. काही दिवसांनी नाथुला येथे तैनात असलेल्या सैनिकांना रात्री विचित्र स्वप्ने पडू लागली. त्यांच्या स्वप्नात हरभजन सिंह येत असत, जे त्यांना येणाऱ्या धोक्यापासून आणि शत्रूच्या हालचालीपासून वेळीच सावध करत असत. अनेक सैनिकांनी असा दावा केला की बाबा हरभजन सिंहांनी त्यांना स्वप्नात सांगितले, माझे शरीर नष्ट जरी झाले असले तरी माझा आत्मा ड्युटीवरती राहीलच. माझ्यासाठी येथे एक मंदिर बांधा जिथून मी देशाची सेवा करत राहीन. अधिकाऱ्यांनी सुरुवातीला याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले, पण जेव्हा ही अदृश्य उपस्थिती ऑन ड्युटी असलेल्या सैनिकांनी वारंवार अनुभवली तेव्हा सर्वांना धक्काच बसला.
अनेकदा सैनिकांनी पाहिले की त्यांच्या नावावर ठेवलेल्या पाण्याच्या बाटल्या आपोआप रिकामी होत असत आणि त्यांच्या बिछाण्यावर झोपून उठल्याच्या सुरकुत्याही पडलेल्या असत. सैनिकांसाठी ही उपस्थिती एक मोठी प्रेरणा बनली. सैनिकांचा विश्वास दृढ झाल्यावर त्यांच्या रेजिमेंट्सने नाथुलाजवळ बाबा हरभजन सिंह यांचे एक छोटेसे मंदिर बांधले, ज्याला एका सैनिकी खोलीप्रमाणे जपले जाते. तेथे दररोज बाबांसाठी त्यांची प्रेस केलेली वर्दी, पॉलिश केलेले बूट आणि पलंग तयार केला जातो. ड्युटीवर जाणारे सैनिक त्यांना सॅल्यूट करतात. भारतीय सैन्याने केवळ त्यांच्या उपस्थितीला मानले नाही, तर बाबा हरभजन सिंगाच्या ऑन ड्युटीला अधिकृतपणे मान्यताही मिळाली. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांना इतर सैनिकाप्रमाणे पगार आणि बढती दिली जात राहिली आणि ते शिपाईवरून कॅप्टनही बनले. इतिहासात पहिल्यांदाच असे घडले की एका शहीद सैनिकाला सक्रिय सैनिक म्हणून मान्यता मिळाली. बाबा हरभजन सिंहाच्या या अलौकिक अस्तित्वाची जाणीव केवळ भारतीय सैनिकांनाच नाही, तर चीनी सैनिकांनाही होत असे. अनेकदा चीनी सैनिकांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार केली की त्यांना भारतीय सीमेवर एक सफेद घोड्यावर स्वार झालेला सैनिक दिसतो. चीनी सैन्याधिकाऱ्यांनी तर एकदा भारतीय सैन्याधिकाऱ्यांना पत्र लिहून सांगितले की त्या पांढऱ्या घोड्यावरील सैनिकाला परत बोलवा.
We must secure this pass before the storm hits. Our forces need to move swiftly.
भारत चीन दरम्यानच्या फ्लॅग मीटिंग्जमध्ये आजही भारतीय लष्करी अधिकारी बाबांसाठी एक रिकामी खुर्ची ठेवतात, जणू बाबा तिथे स्वतः उपस्थित आहेत. लष्कराच्या नियमानुसार अडतीस वर्षाची सेवा पूर्ण झाल्यावर दोन हजार सहामध्ये बाबा हरभजन सिंहांना एका जिवंत सैनिकाप्रमाणे औपचारिकपणे सेवानिवृत्त करण्यात आले. मात्र त्यांचा आत्मा सीमेवरच आपली ड्युटी बजावत राहील या विश्वासाने त्यांची सेवा अखंडपणे सुरूच आहे. सेवानिवृत्तीनंतरही दोन हजार सतरापर्यंत भारतीय सैन्यातर्फे दरवर्षी सप्टेंबर महिन्यात बाबांना दोन महिन्यांची सुट्टी देऊन सैनिकी सन्मानाने त्यांना त्यांच्या पंजाबमधील कपूरथला येथील घरी पाठवले जात असे. रेल्वेमध्ये त्यांच्यासाठी एसी फर्स्ट क्लासमध्ये सीट बुक केली जाई आणि दोन सैनिक त्यांचे सामान घेऊन जात असत. आजही नाथुला येथे बाबा हरभजन सिंहाची अखंड ज्योत तेवत आहे. त्यांच्या श्रद्धेचे प्रतीक म्हणून येथे एक भव्य मंदिर उभारले आहे, जिथे सैनिक आणि नागरिक दर्शनासाठी येतात. आजही नाथुलावर तैनात सैनिकांचा हा ठाम विश्वास आहे की रिटायर्ड कॅप्टन बाबा हरभजन सिंह यांचा अनंत आत्मा चीनच्या कोणत्याही हल्ल्यापूर्वी तीन दिवस अगोदर भारतीय सैन्याला इशारा देतो. बाबा हरभजन सिंह हे केवळ एक सैनिक नाहीत, तर ते भारतीय लष्कराच्या शौर्य, शिस्त आणि देशाप्रती असलेल्या असीम प्रेमाचे अमर प्रतीक आहेत. त्यांची कथा देशभक्ती ही केवळ एका व्यक्तीची गाथा नसून आत्म्याच्या सामर्थ्याची आणि अखंड ड्युटीची प्रेरणादायक कहाणी आहे.